शेक्सपियर म्हणतो नावात काय आहे? तर नावात अर्थ असतो, नावात इतिहास असतो, महत्वाचं म्हणजे नावात ओळख असते. आता हीच नावं बघा, अहमदनगर, श्रीनगर, gandhinagar, आज़मगढ़, चित्तौड़गढ़, चंदीगढ़, सोलापुर, नागपूर, जयपूर, जोधपूर, औरंगाबाद, गाझियाबाद, हैद्राबाद. आता या शहरांच्या नावात नगर, गढ, पूर, बाद हे आहे. पण का असा प्रश्न तुम्हाला कधी पडलाय का? त्याचं उत्तर खूप सोपं आहे, पण त्या सोप्या उत्तरात सुद्धा इतिहास आहे. त्यामुळे शहरांच्या नावापुढे हे नगर, गढ, पूर, बाद हे का असतं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. तर सुरुवातीला आपण बघूया की नगर हे शहरांच्या नावात का जोडलं जातं. तर नगर हा शब्द प्राचीन संस्कृतमधून आलेला आहे, ज्याचा अर्थ आहे शहर किंवा कसबा. पूर्वी जे शहर व्यापारी, प्रशासनिक आणि सांस्कृतिक केंद्र होतं त्या शहरांपुढे नगर हा शब्द वापरला जात होता. नगराच्या पुढे सामान्यतः त्या शहराच्या संस्थापकाचं नाव किंवा तिथल्या खास गोष्टीचं नाव दिलं जात होतं. आता महाराष्ट्रातलं अहमदनगर घ्या, त्या जिल्ह्याचं नाव आता पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या नावावरून अहिल्यानगर असं ठेवण्यात आलंय. पण या शहराचं पूर्वीचं नाव अहमदनगर हे कसं पडलं होतं? तर इसवी सन 1486 मध्ये तत्कालीन बहमनी राज्याचे 5 तुकडे झाले. त्यामध्ये अहमदशाह पहिला या निजामशहाने सीना नदीच्या काठावर नवीन शहर वसवलं, ज्याला त्याच्या नावावरून अहमदनगर हे नाव पडलं. पुढे हेच शहर निजामशाहीची राजधानी सुद्धा बनलं. थोडक्यात नगर हा शब्द महत्त्वाच्या शहरांना सूचित करायचा. सुरुवातीला त्या ठिकाणी मोठे बाजार, मंदिरं आणि महत्त्वाच्या वास्तू असायच्या. थोडक्यात तेव्हा महत्त्वाच्या शहरांमध्ये नगर हा शब्द जोडलेला असायचा. आता एखाद्या शहरात एका एरियाला सुद्धा नगर म्हणतात. उदाहरणार्थ शांतीनगर, ममतानगर वगैरे वगैरे. नगर शब्द असलेली शहरं संपूर्ण भारतात आढळतात. आता नगरवरून येऊया गडकडे. गड हा शब्द किल्ल्यांच्या आसपास असलेल्या शहरांसाठी वापरला जातो. जसं जुनागड शहराचं आधीचं नाव सोरत हे होतं. या सोरतमध्ये बिकानेरचा पहिला राजा राव बिका याने बांधलेला एक जुना दगडी किल्ला होता, ज्याच्या नावावरून शहराचं नाव पडलं जुनागड. गड नंतर बघूया शहरांमध्ये पूर हा शब्द का जोडला जातो. तर पूर हा शब्द वेदांमधून आलाय. ऋग्वेदात पूर या शब्दाचा उल्लेख अनेक वेळा आलाय, ज्याचा अर्थ शहर किंवा किल्ला असा होतो. हा संस्कृतमधील शहरांसाठी असलेला सर्वात जुना शब्द आहे. महाभारतात सुद्धा शहराचं नाव हस्तिनापूर होतं. आता नगरप्रमाणे जेव्हा मध्ययुगीन भारतात राजे महाराजे आपलं शहर वसवत असत तेव्हा त्यांचं स्वतःचं नाव पूर शब्दाच्या वापरासह ठेवलं जात होतं. उदाहरणार्थ राजस्थानमधील जयपूर हे शहर राजा जयसिंग यांनी वसवलं, त्यामुळे त्या शहराचं नाव जयपूर असं ठेवलं गेलं. आता आपण हे बघूया की शहरांच्या नावामध्ये बाद का लावलं जातं. तर बाद हा शब्द खरं तर शहरांमध्ये आबाद असा आहे. म्हणजे बघा औरंगाबाद, हैदराबाद, तर आब म्हणजे पाणी आणि आबाद म्हणजे पाणी असलेली जागा. थोडक्यात जिथे पाणी उपलब्ध असतं आणि त्या पाण्याच्या उपस्थितीत शेती केली जाऊ शकते.
उदाहरणार्थ मुरादाबाद हे शहर रामगंगा नदीच्या किनाऱ्यावर वसलेलं आहे, त्यामुळे त्याचं नाव मुरादाबाद असं ठेवलं गेलं. तर काही इतिहासकारांच्या मते असंही म्हटलं जातं की मुघल साम्राज्याच्या काळात बादशहांनी आपल्या नावाच्या पुढे आबाद शब्द वापरायला सुरुवात केली, ज्यामुळे त्या ठिकाणाला एक नवीन ओळख मिळेल, त्या शहरावर त्यांची छाप सुद्धा कायम राहील. जसं महाराष्ट्रातलं औरंगाबाद. पूर्वी या शहराच्या आधी इथे खिडकी नावाचं खेडं होतं, जिथे निजामाच्या पंतप्रधानाने म्हणजे मलिक अंबरने राजधानी स्थापन करत तिथे त्याच्या सैन्यांची घरं वसवली. त्याच्या मुलाने फतेह खानने या गावाचं नाव बदलून फतेहनगर असं ठेवलं. पुढे औरंगजेबाने फतेहनगरला आपली राजधानी बनवली आणि त्याचं नाव बदलून ठेवलं औरंगाबाद, ज्याचं आता पुन्हा नाव बदलून छत्रपती संभाजीराजेंच्या नावावर छत्रपती संभाजीनगर असं ठेवण्यात आले. बघा, परत नगर आलंच. तर ही होती शहरांच्या नावामध्ये नगर, गढ, पूर, बाद हे का वापरलं जातं याची माहिती. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.